चोरीच्या दुचाकीसह तिघांना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने जेरबंद केले असून ही कारवाई विठाळा परिसरात करण्यात आली. आरोपीच्या मागावर असलेल्या पोलीस पथकाने विठाळा परिसरात दोन दुचाकीवर जात असलेल्या तरुणांना अडवून चौकशी केली. त्यांच्या दुचाकीबाबत शहानिशा केली असता दुचाकी चोरीची असल्याचे आढळून आले. प्रसाद गणेश गव्हाणकर राहणार गणेशवाड तसेच अक्षय गणेश गोळे राहणार विठाळा अशी आहेत. त्यांच्याकडे दुचाकी व्यतिरिक्त आणखी एक दुचाकी अभिषेक अनिल शेंडे राहणार सुभाषवाड याने एलदरी शिवारातून चोरून आणल्याची माहिती या दोघांकडून प्राप्त झाली. त्यामुळे पोलिसांनी तिघांनाही दोन वाहनांसह ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, सहाय्यक पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर, पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते व गजानन गजभारे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे यांच्या पथकाने पार पाडली. या पथकात पोलीस उपनिरीक्षक रेवंत जागृत, रवींद्र श्रीरामे, हवालदार सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, मोहम्मद ताज यांचा समावेश होता.